श्री स्वामी समर्थ. घरात पैशांच्या खूप अडीअडचणी आहे. महिला असतील, दादा असतील तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी लक्ष्मी पोटली नक्की बनवा. पैशांच्या सर्व समस्या दूर होतील. तुमच्या घरात पैसा येऊ लागेल. तुम्ही जे कष्ट घेत आहात त्या कष्टाला देवीचं फळ लाभणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापनेच्या दिवशी तुम्हाला लक्ष्मी पोटली बनवायची आहे. एक लाल कपडा घ्यायचा आहे, स्वच्छ धुतलेला असू द्या किंवा कोरा घेतला तुम्ही अतिशय उत्तम. अकरा तुम्हाला कमळाचे बीज, कमळगट्टा घ्यायचे आहे. त्यावर पाच चिमूट भरून कुंकू टाकायचं आहे. महिलांनो, पाच चिमूटभर कुंकू टाकायचं आहे. कुंकू टाकताना ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः या मंत्राचा जप करा. तीन लहान सुपारी ठेवायची आहे, पाच चांगले हळकुंड ठेवायचं आहे, पाच हिरवी वेलची ठेवायची आहे, पाच लवंग ठेवायचे आहे. ती पोटली लाल पिवळ्या कलाव्याने नीट बांधून घ्यायची आहे आणि तुम्ही जिथं घटस्थापना केलेली आहे तिथं देवीजवळ ठेवून द्यायची आहे. दसऱ्यापर्यंत ती पोटली तशीच ठेवा. रोज देवी आईची पूजा करा, पोटलीची पूजा करा. दोन ऑक्टोंबरला दसऱ्याला घट हलवताना उठवताना ती पोटली काढायची, देवी लक्ष्मीचं स्मरण करा आणि तिजोरीत तुम्हाला ती पोटली वर्षभरासाठी ठेवून द्यायची आहे. लक्ष्मी पोटली आहे, पूर्ण मनाने आणि श्रद्धेने ही सेवा करायची आहे, उपाय करायचा आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी सर्वात आवडती सेवा आहे देवी लक्ष्मीची. घटस्थापनेच्या पहिल्याच दिवशी नक्की करा. अनुभव नाही आला तर मला बोला. इतका पैसा येईल तुमच्या घरात की पैशांच्या सर्व समस्या संपून जाय.